चोरट्यांची नजर थेट मेट्रोवरच, 2.5 लाखाचे साहित्य लंपास. शिवाजीनगरमध्ये मेट्रो मार्गिकेचं काम सुरू असताना बांधकाम साहित्य चोरून नेण्यात आल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. तब्बल 2,60,000 रुपयांचे बांधकाम साहित्य चोरून नेण्यात आले आहे. चोरी झाल्याची माहिती समोर आल्यानंतर शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तसेच आरोपीचा शोध पोलीस घेत आहेत. पुण्यात मेट्रो मार्गिकेचं बांधकाम साहित्य चोरून नेल्याची माहिती समोर आल्यानंतर प्रधान वय वर्ष 23 यांनी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. प्रधान हे पुणे मेट्रो कंपनीत सिक्युरिटी सुपरवायझर या पदावर कार्यरत आहेत. शिवाजीनगर ते हिंजवडी मेट्रो मार्गाचे काम सुरू असताना चोरट्यांनी 2.5 लाख रुपये किमतीचे बांधकाम साहित्य चोरून पळ काढला. त्यांनी ही चोरी कामगार पुतळा भागातून केली असल्याचं समोर आलं आहे. ऑगस्ट ते नोव्हेंबर 2024 दरम्यान हा प्रकार घडला. त्यानुसार शिवाजीनगर पोलिसांनी या प्रकरणी गुन्हा दाखल केला असून सहाय्यक निरीक्षक राजकुमार केंद्रे पुढील तपास करत आहेत. दरम्यान यापूर्वी देखील मेट्रो मार्गिकेवरील साहित्य चोरीला गेल्याच्या घटना उघडकीस आल्या आहेत. त्यामुळे पोलीस या प्रकरणाचा तपास कसून करत आहेत. शिवाजीनगर, चतुशृंगी तसेच खडकी भागात अशा घटना घडल्या आहेत. आतापर्यंत चोरट्यांनी मेट्रो मार्गिकेच्या कामाच्या ठिकाणावरून लाखोंचे साहित्य चोरून नेले असल्याची माहिती समोर आली आहे. वाढत्या चोरीच्या घटना आणि येथील कमकुवत सुरक्षा व्यवस्था देखील याला कारणीभूत असल्याचं बोललं जात आहे.